आम्ही केशव त्यांच्या नावावर 84.
3,000चा फरक.
3,000चा फरक. तिथे कागदपत्र बी त्यांच्याकडे दिलेले आहेत. तुम्हाला अर्ज देखील
चालेल. ठीक आहे. आता या विषयात मंडळाने तलाठी मला सांगा नंतर किंवा तहसीलला बोलून घ्या. आता हा झाला तुमचा वैयक्तिक प्रश्न. आधी मला गावाचे प्रश्न सांगा. गावाचे, रस्त्याचे, लोकांचे, सगळ्या लोकांचे एकत्र सांगा. हां, असे काही असलं तर सांगा. तुमचं तर आम्ही तुम्ही येऊन जा, तुम्हाला आम्ही मार्गी लावतो. काय नाही. ते कागद कशाचे बोला तुम्ही, तुमची समस्या बोला.
गावाला काही इथलं जे रस्ता आहे, पाणंद रस्ता, हिरापूर रस्ता, त्यांना ते रस्त्याचा प्रश्न आहे थोडाफार अडचणी.
बिलकुल हे सांगा.
ते मार्गी लावा.
येस, बिलकुल लावा.
या रस्त्याला साहेब पुढं तळ आहे एक साहेब.
हां.
तळ्यातून जो रस्ता आहे तो साईडनी टाकायचा आहे असा प्रश्न आहे साहेब.
म्हणजे पानंदमध्ये घेतला का कसं काय?
पाणंद
घेता येईल का त्यांना? घेता येईल का पानंद?
आराखड्यात घेतो साहेब ते, पण ते जर नकाशावर जर असेल तरच त्याच्यावर काम करता येईल.
हां, ओके. नकाशावर असला पाहिजे ही तुमची पहिली अट आहे.
हो. हा, आम्ही आराखड्यात घेऊन टाकतो.
कारण ते
दरवर्षीच्या आराखड्यात आम्ही विजेच्या आराखड्यात घेऊन टाकतो.
आराखड्यामध्ये तुम्ही घेऊ शकता ना ते. चालेल.
उन्हाळ्यात जाता येते साहेब त्यांनी, पण पावसाळ्यामध्ये पाण्यातून जावं लागतं तिथं.
पावसाळ्यामध्ये पाणी साचतं.
पाण्यात
बरं, कोणता रस्ता म्हणायचं त्याला?
कुर्ला हिरापूर, जुना बाजारवाड समजा.
मग त्याला जुना पानंद रस्ता आहे काय?
हा.
का गाव बैलगाडी रस्ता आहे?
बैलगाडी रस्ता आहे हा.
हिरापूरच्या बाजूला.
पण ते काही ठिकाणी पाऊल वाटासारखं झालं.
अच्छा, हो ना, मग तुमचा तो रस्ता गाव रस्ता पण असू शकतो. म्हणजे गाव रस्ता कायमस्वरूपी गाव रस्ता असणार आहे, दोन गावांना जोडणारा रस्ता.
दोन तीन गावांना
हे बघा, एक छोटा रस्ता तर पानंद रस्ता म्हणतो, त्याच्यापेक्षा मोठा शिवरस्ता असू शकतो, त्यानंतर दोन गावाला जोड गाव रस्ता असतो,
हा.
दोन गावाला जोडणार.
त्यानंतर मग ग्रामीण मार्ग असतो, त्याच्यानंतर जिल्हा मार्ग असतो, त्याच्यानंतर मग हायवे वगैरे हे असतात.
ह्याच्यातूनच पूर्ण तो रस्ता गेला. शिवरस्त्याला जोडतोय, दोन गावाला जोडतोय, तीन गावाला जोडतोय.
त्याला नंबर त्याला नंबर पडलाय का एकदा चेक करा तुम्ही. जर जिल्हा परिषदला बांधकाम विभागाला जर त्याला नंबर पडलेला असेल तर त्याला आपण योजनेतच ठेवलं लावू ना. जिल्हा परिषदच्या याच्यातच घ्या लावून. हां, बांधकाम विभागाच्या. चालेल, बघूया असे काम.
आम्ही केशव त्यांच्या नावावर.
ग्रामपंचायत त्याला ते क्रीम पण मिळते, ते लावलं समजा 8 दिवस तर ते त्याचं रेषा ज्या आहे त्या क्लिअर होतात. कुठलं क्रीम येते नसेल तर मला विचार, व्हॉट्सअपला घेऊन ठेवतो, तुला पाठवतो.
आणि तुम्ही वैयक्तिक लोकांचे सगळे प्रश्न घेऊन तिथे यायचं बीडला. तर ही झाली सुरुवात फक्त. आता तुमच्या मनात काही प्रश्न असतील किंवा विचारायचे राहून गेले असतील, आता नाही विचारता आले तर माझा नंबर घेऊन ठेवा. आमचे मंडळ अधिकारी भाऊसाहेब आहेत, तलाठी भाऊसाहेब आहेत, सगळ्यांना तुम्ही बोलू शकता, माझ्याकडे येऊ शकता आणि कामं करून घेऊ शकता. या नंबर 95 95 दोनदा 95 95 झालं 18 45 45. काय असलं माझ्या फोन मीटिंगमध्ये असतं तर उचलला नाही तुमच्या व्हॉट्सअपला टाकून द्यायचं. तर आता गावकऱ्यांचे जर प्रश्न संपले असतील तर आता आमची पुढची मिटिंग घ्यावं. सगळ्यांना पाणी चहा आहे काही?
हो.
हा?
आहे आहे.
का विसरले? बरं, द्या.